श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. माझ्या खूप साऱ्या बहिणी मैत्रिणी अशा आहेत की दुसऱ्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांना वाटतं, अरे किती सुंदर घर आहे, किती छान आहे, इथून निघावंसंच वाटत नाहीये, खूप प्रसन्नता वाटत आहे. त्याचबरोबर आजूबाजूला असेल किंवा तुम्ही कधी कोणाच्या घरी गेला, नातेवाईकांच्या घरी गेला, तिथे जेव्हा त्यांच्या घरामध्ये ते एकमेकांशी प्रेमाने बोलतात, हसतात, सोबत फिरायला जाणं, सोबत काही गोष्टी म्हणजे घरामध्ये सोबत जेवण करणं किंवा गप्पा गोष्टी करणं, ह्या गोष्टी बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये एक वेळा तरी असा विचार येतो की त्यांच्या घरामध्ये किती सुंदर वातावरण आहे ना, त्यांच्या घरातली लोकं किती खळखळून हसतात, नेहमी हसण्याचा आवाज येतो त्यांच्या घरातून, एकत्र जेवतात, त्यांच्या घरामधून कधीच भांडणाचा आवाज येत नाही, किती प्रसन्नता वाटते ना त्यांच्या घरात गेल्यानंतर. अशा गॉसिप ज्या आहेत बऱ्याच वेळेला तुम्ही स्वतःच्या मैत्रिणींबरोबर किंवा कोणाबरोबर तरी केल्या असतील किंवा बऱ्याच वेळेला शेअर जरी नसेल केलं कोणाशी तर मनातली मनात तरी कोणाबद्दल तरी तुम्ही असं बोलले असाल. तर तुमच्याही घरातील जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जावी. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक वातावरण, प्रसन्नता, तुमच्याही कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम राहण्यासाठी अतिशय साध्या सोप्या मी बारा टिप्स सांगणार आहे, बारा उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला स्पेशली कोणताही वेळ काढण्याची गरज नाहीये आणि लक्षात ठेवून कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, या उपायासाठी वेळ द्यावा लागणार आहे, आठवणीने करावं लागणार आहे असं अजिबात नाहीये. साध्या सोप्या टिप्स आहेत. डे टू डे लाईफमध्ये तुम्ही हे जर बदल तुमच्या रुटीनमध्ये, तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात केले तर नक्कीच जे काही तुम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये बघणार आहात त्या सकारात्मक गोष्टी, तो आनंद, ते सुख तुमच्या घरामध्ये व्हायला वेळ लागणार नाही. पण बऱ्याच वेळेला काय करतो आपण, दुसऱ्यांचं बघतो आणि स्वप्नातच विचार, हो असं झालं तर किती छान, तसं झालं तर किती छान. पण त्याच्यासाठी थोडंसं अंगामध्ये जो आळस आहे ना तो झटका आणि ह्या टिप्स ज्या आहेत, हे उपाय जे आहेत ते फॉलो करा, अंमलात आणायला सुरुवात करा, ॲक्शन घ्या, ते करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला फरक जो आहे तो बघायला मिळेल. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुमच्या घराचं, तुमची एक रूम असू द्या, दहा रूम असू द्या, काही असू द्या, जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वाराच्या आत आल्यानंतर सगळ्यात पहिलं म्हणजे कोणाची नजर जावी असं की जो लाफिंग बुद्धा असतात बघा, लाफिंग बुद्धा तुम्हाला ऑनलाईन किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गिफ्ट शॉप वगैरे असेल तिथे तुम्हाला मिळून जातील. तर लाफिंग बुद्धा नेहमी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराकडे तोंड करून हसत असणारे, त्यांच्या आजूबाजूला जर तुमच्या घरात संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असतील तर त्यांच्या आजूबाजूला मुलं खेळतायत असे लाफिंग बुद्धा, किंवा घरामध्ये समृद्धी व्हावी असं वाटत असेल तर पाठीवर पोटली घेतलेली, पैशांवर बसलेले, पैशाची हंडी समोर ठेवलेली, असे जे लाफिंग बुद्धा असतात ना ते ठेवायचे, स्माईल करणारे, आणि त्यांचा चेहरा, त्यांचं मुख जे आहे ते मुख्य प्रवेशद्वाराकडे द्वाराकडे करायचं. असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्या घरामध्ये कोणीही व्यक्ती येतात, बघा किती आपले मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, नातेवाईक असतील, कितीतरी लोक म्हणजे आपल्या घरात येत असतात. मग प्रत्येक जणच आपला हितचिंतक असतो का? असं नाही. कोणी आपल्या चांगल्यावर जळतं किंवा आपला खरोखरच कोणी आपल्या चांगल्यामध्ये आनंदी होतो. तर आपल्या घरामध्ये कोणी निगेटिव्हिटी घेऊन येणार असेल आणि आल्या आल्या त्याची नजर जर लाफिंग बुद्धांवरती गेली, त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यावरती गेली, तर त्याची सगळी निगेटिव्हिटी तो तिथेच म्हणजे शम संपून जाते, बाहेरच ठेवतो आणि उंबऱ्याच्या आतमध्ये जेव्हा तो प्रवेश करतो तर तो पॉझिटिव्हिटी घेऊनच येतो असं मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही लाफिंग बुद्धा जो आहे तो ठेवू शकता. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी, नकारात्मकता कुठे असते, ती म्हणजे आपले टॉयलेट बाथरूम. इथे सर्वात जास्त निगेटिव्हिटी असते. त्याच्यानंतर जे तुमच्या टॉयलेटमध्ये टॉयलेट क्लिनिंगचा जो ब्रश आहे, जे की तुम्ही बऱ्याच महिन्यांपासून पासून आणि बऱ्याच घरामध्ये तर वर्षापासून यूज केला जातो, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हा मला नवीन कपडे घ्यायचे आहेत, मला असा मेकअप घ्यायचा आहे, मला असं राहायचंय, टापटीप राहायचंय, घर स्वच्छ ठेवायचं, पण इकडे कोणी लक्ष देत नाही. त्याचबरोबर टॉयलेट बाथरूमच्या समोरचे तुमचे पाय पुसणे, अगदी पाय पुसून पुसून त्याचे केस सुद्धा निघून गेलेले आहेत, पण तीच पाय पुसणी तिथे आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी आहे. मग तुम्ही घरामध्ये कितीही पॉझिटिव्हिटीचे उपाय जरी केले तर मेन निगेटिव्हिटी इथे दडून बसलेली आहे. मग तुम्हाला त्याच्यामध्ये सकारात्मकता कशी दिसेल, तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं राहील, तुमच्या घरामध्ये एकोपा, प्रेम, हसी खुशीचं वातावरण कसं राहील. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं काय करा की टॉयलेट बाथरूमच्या समोरचे जे पाय पुसणे आहेत ते जुने, त्याचे केस वगैरे सगळे गेले असतील तर ते डिस्कार्ड करा, नवीन ठेवा, किंवा जुने असतील चांगले आहेत तर ते प्रत्येक आठवड्याला मिठाच्या पाण्यामध्ये सुरुवातीला बुडवायचे आणि स्वच्छ धुवून ऊन दाखवून ते बाथरूमच्या समोर ठेवायचे आहेत. प्रत्येक शनिवार शनिवार एक नियम बनवा की माझ्या बाथरूमच्या टॉयलेटच्या समोरचे जे पायपुसणे आहेत ते मला धुवायचे आहेत. त्याच्यानंतर म्हणजे वर्षातून कमीत कमी दोन वेळा, पण तुम्हाला जर शक्य असेल तर तीन वेळा किंवा चार वेळा बदललं तर अतिशय उत्तम. जो आपला टॉयलेट क्लिनिंगचा ब्रश असतो तो किमान दर दोन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा तरी बदलण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी असते. तो टाकून द्यायचा आणि नवीन आणायचा. वर्षानुवर्ष महिन्यानुमहिने तोच वापरू नका. आणि त्याच्या पुढचं म्हणजे टॉयलेट बाथरूममधील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची. जी दिवाळीमध्ये आपण मातीची पंती वापरतो ना, ती मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं खडेमीठ ठेवायचं. तुमच्याकडे फिटकरी असेल तर थोडासा फिटकरीचा तुकडा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि हे भरलेलं आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये ठेवायचं आहे. फिटकरी नसेल तर फक्त तुम्ही मीठ आणि लवंग ठेवली तरीही चालेल किंवा तुम्ही फक्त अगदी मीठ ठेवलं तरीही चालेल, कारण हे निगेटिव्हिटी जी आहे ती ऑब्झर्व करून घेतं, शोषून घेतं. आणि काय करायचं की प्रत्येक शनिवार शनिवार किंवा प्रत्येक अमावस्या अमावस्या हे जे मीठ आहे ते घराबाहेर टाकून द्यायचं आणि याच्यामध्ये स्वच्छ ती पंती परत धुवून वाळवून तिला ऊन दाखवून त्याच्यामध्ये दुसरं मीठ भरायचं. हा झाला दुसरा उपाय. तिसरं म्हणजे दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते, तुम्ही जे देवाजवळ दिवा लावता त्यावेळेला एका पंतीमध्ये, एका निरांजनमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये दोन कापूर आणि त्याच्यासोबत दोन लवंगा हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हमखास सकाळ आणि संध्याकाळ घरातील निगेटिव्हिटी, वातावरणातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, जागेमध्ये वास्तूमध्ये काही दोष आहे तो दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. त्याचबरोबर प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या की आणि तुमच्या घरात कधी कोणता शुभ दिवस असेल, कोणता सण असेल तर त्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता, आजारपण दूर होतं आणि खूप सारे अनुभव जे आहेत याचे तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर प्रत्येक रूममध्ये दोन दोन का होईना morpankh हे आपल्याला ठेवायचे आहेत. स्पेशली जिथे मुलं अभ्यास करतात त्यांच्या तिथे समोर तुला तुम्हाला morpankh हे लावायचे आहेत. दररोज सकाळी देवपूजा केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करायचं. तुळशी समोर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला एक तुपाचा दिवा लावायचा आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. त्याचबरोबर आपल्या देवघरा देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना, ज्याला कुलदेवी कुलदेवीचा कलश सुद्धा म्हटलं जातं, मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आपल्या कुलदेवीचा जो वार असेल त्या वारी आपल्या घरामध्ये कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक, कुंकुमार्चन व कुलदेवीची आरती करायची आहे. त्याचबरोबर सहकुटुंब सहपरिवार तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल तिथे जाऊन कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे आणि तुमच्या घरात सुद्धा कुलाचार कुलधर्म तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवासमोर दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. आपलं मुख्य प्रवेशद्वारामध्ये साधं स्वास्तिक का होईना किंवा एखादं शुभचिन्ह का असेना, एखादं फूल का असेना, मुख्य प्रवेशद्वारामध्ये रांगोळी काढायची आहे. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचं आहे. दरवाजाच्या समोर चपला पडलेल्या, डस्टबिन समोर वगैरे असं कधीही ठेवायचं नाहीये. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, जिथे साक्षात अन्नपूर्णा देवीचा वास आहे असं तुमचं स्वयंपाकघर जे आहे ते नेहमी स्वच्छ, क्लीन आणि सुंदर ठेवावं. रात्री झोपण्यापूर्वी जे किचन आहे ते स्वच्छ करायचं.
तुमची सिंकमधली जी भांडे आहेत ती धुवून घ्यायची. सिंकमध्ये असेच भांडे पडलेले, खरकटे पडलेले ठेवायचं नाही. असं म्हटलं जातं की रोज रात्री अन्नपूर्णा माता ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये येत असते, त्यामुळे रात्री जी आहे ती स्वयंपाकघराची क्लिनिंग करूनच आपल्याला झोपायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या तर अगदी काही दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे निगेटिव्हिटी, जे नकारात्मक वातावरण आहे त्यातून सकारात्मकता तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये तुम्हाला प्रसन्नता बघायला मिळेल. दररोज सकाळी सर्वांनी लवकर उठा, जी कामं आहेत ती वेळची वेळेवर करा, नाही तर संध्याकाळी धुणी, संध्याकाळी भांडी, दिवसभर झोपून राहायचं असं तुम्ही कराल तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी नाही दरिद्रतेचा वास राहील आणि मग तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह वातावरणच राहील, भांडणं, आजारपण या गोष्टी होऊ लागतील. कारण जिथे स्वच्छता आहे, जिथे आनंद आहे, जिथे लोक हसतात, खेळतात, बोलतात, अशा घरातच माता लक्ष्मीचा वास असतो.